वय ना तू उभी लावायला.
नाही, ते होऊ द्या त्यांचं.
असं का?
झालं का तुम्हाला कोणाला परत हे पूजन करायचं?
हा, त्यांचं एकदा.
चालेल असं.
फक्त ग्लासला दाखव.
तो फुलं टाकेन आणि तू कुकू लाव ना.
करू दे त्यांना एकदा सगळं.
नर्मदा परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर हे कन्यापूजन चालू आहे.
कन्यापूजन आणि नंतर कन्याभोजन.
नऊ झाले.
कन्यापूजन आणि नंतर कन्याभोजन राहील.
कंप्लीट 9 झाले. आपली झोपेली ती उठली असती, तिला बसवलं असतं.
समता नीट बस, समटे नीट बस.
हर हर नर्मदे, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, हरी हरी बोल, हरी हरी बोल, हरी हरी बोल, केशव महादेव मुकुंद बोल.
हे आमच्या आजी बघा, 100 वर्ष वय, किती कडक आहे आणि किती मस्त भजन गात आहेत.
हरी हरी केशव महादेव मुकुंद बोल.
मस्त आजी.
हरी बोल, हरी बोल, हरी हरी हरी, केशव महादेव मुकुंद बोल. हरी बोल, हरी बोल, हरी हरी बोल, हरी हरी बोल, केशव महादेव मुकुंद बोल. हरी बोल, हरी बोल, हरी हरी बोल, हरी हरी बोल, केशव महादेव मुकुंद बोल. केशव महादेव मुकुंद बोल. राम कृष्ण हरी, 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 हर हर नर्मदे.
हर नर्मदे हर. आता दिवा लावा लागेल.
काढ हा ना.
ए.
देवा मी काढत पेटी काय?
इकडे तोंड कर.
काय?
हा.
नर्मदे हर.
राम.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर,
मी लावते, तू लाव मग. सगळे लावून घ्या आणि तुम्ही लावायचं.
नर्मदे हर, नर्मदे हर.
पाय जोडा, पाय.
त्यांचं होऊ दे.
नर्मदे हर.
ग्लास नंतर ठेवा.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
भाऊची व्हायला होती का नाही?
नर्मदे हर.
नाही, पाहिजे.
नाही नाही, पायी.
2016.
नर्मदे हर.
वडिलांची, वडिलांची.
नर्मदे हर. करा आता तुम्हाला.
पुढं झालं कोण नावाने.
नर्मदे.
घ्यायचं तुम्ही आणि ते बाहेर.
हा हा हा, आता हे बरं, ते नंतर येतील. काय आणायला गेले?
जेवण झाले का मग?
चालेल, ते जेवण झालं काय त्यांना आता.
हा.
बाबा.
बरं का, त्यांची जेवण होती ते देता येईल.
बाबा.
ते 16 शृंगाराचं चांगलं आहे.
आता बसवायचं का?
काय आला? अजून नाही, अजून यांची पूजा नाही करते सगळे.
अजून होऊ द्या यांचं पूजन.
पंगत पुरी झाली.
जेवणाचे त्यांनी घास घेतलं शाळा.
16 शृंगाराचं आहे ना ते आणती. आता काय काय भेटत त्यांना आणि छोटी ओढणी वगैरे.
मग आता एक करा, तोपर्यंत या सगळ्या पूजा करून घेतील. पूजा केले का यंदा?
यायला बसून द्यायचं.
हा, जेवण होती.
हा?
जेवण झाल्यावर देते.
जेवण झाले होते द्यायचे.
जेवण झाले होते होते.
जेवण चालेल.
जेवण झाले. जेवण झालं.
ते पाणी चांगलं ठेवा. येर इथं किंवा असं आपला याच्यात आणि येर इथं टाकता येतं, असं बाटलीत भरून ठेवा. यांचं कन्याचं पाणी, पाय धुवायचं पाणी. बाटली बिटलीत पॅक जरी ठेवलं ना.
बाटली ठेवा.
ये रीत म्हणा असं इकडं
ते
पाय धुवायचं.
पाय धुवायचं पाणी मी
ठेवलेलं आहे ना.
पण बाकी नाही.
हा मग तुळशीला टाकून द्या मग तसं घे, बाटलीत घ्या मग असं.
एका बाटलीत
तीनदा तीनदा सांगायला लावू नका.
ह्या कोणाचे दोन्ही, ह्या कोणाचे?
या हळदीच्या.
हे दोन्ही.
वटरा म्हणून ही वाघाची इशू माहिती त्या दोघी नाही का वाघचौऱ्याच्या सुरेश त्यांच्या दत्तूच्या मुली.
नर्मदे हा. बोला. हा, नर्मदे हा. हे काय कन्या पूजन चालू आहे ना?
हे इथले वाटतं.
दोन श्रावणच्या.
हम्म.
ही केशवची.
हे बाई, एक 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 त्या.
काय चालू आहे?
हा.
हा.
हे आता हाते चालले.
हा, ते आताच बोललो.
आई चाला ग पटकन.
हा हा, चालू आहे. नाही ना. हा हा हा.
भांडे उतर.
टीव्ही करू का? हा, आता हा, बोला. हा, मग आता ते थोडा अवतार अवतार बदलतो ना हो. बरोबर आहे.
फक्त दर्शन घ्या.
हा.
अंजली येऊ नाही वाजलं.
हा, नाही झाली, व्यवस्थित झाली एकदम. 3 महिने झाली पण मस्त झाली. हा, जरा फास्ट झाली ती माय पण. काय नाही, गावातला अजून एक जण जोड होता, तो मागच राहिला. हा, गंध म्हणा करा, पण ते काय रस्ते.